आज सकाळी धमकीचं पत्र मिळालं अशी बातमी आली आहे. काय सांगाल सर याबद्दल?
काल आणलं ते पत्र. आता ते पत्र तर आता या 5-6 महिन्यात अनेक धमक्या बिमक्या आल्यात, फोन पण आले, पत्र पण आले. पण ह्या पत्रामध्ये विशेषतः कुठे मिटिंग झाली, काही गाडींचे नंबर दिलेले आहेत, 50 लाखाची सुपारी वगैरे दिलेली आहे तुम्हाला मारण्यासाठी. बरीचशी जी डिटेल माहिती आहेत या पत्रामध्ये. आता कितपत खरं आहे ते पत्र मला काही कल्पना नाही, परंतु नियमाप्रमाणे आणि नेहमीप्रमाणे ते पोलिसांकडे पाठवून दिलेले, ते पाहतील खरं आहे का खोटं आहे काय आहे असं.
आपले काही फडणवीस साहेबांसोबत काही बोलण्यात आले या संदर्भात काही?
नाही, याच्याबद्दल काय त्याच्याबद्दल बोलणं करायची काय गरज नाही ना. कारण ते अशा तक्रारी येतात, अशा काही कंप्लेंट्स येतात, त्यावेळेला आपण पोलिसांना कळवतो.
सर, आपलं काही दिवसांपूर्वी कार्यालयाची सुरक्षा आता इथे हलवण्यात आली होती, मग आपल्याला परत
मला नाही माहिती कुठली आपली इथली काय कल्पना नाही मला.
येवला कार्यालयाची
काय झालं, कमी झाली, जास्त झाली,
काढण्यात आली होती, त्याच्यामुळे म्हटलं परत सुरक्षा वाढवण्यात यावी असं.
नाही, पोलिसांना त्यांचं काम करू द्या, वाढवू द्या नाही तर न वाढवू द्या. काय आपलं काम आहे की त्यांच्या जे आहे धमक्या बिमक्या काय त्या, आणि त्यांच्याकडे माहिती असते कधी काय होईल कधी काय होईल. गरज नसेल तर कशाला ठेवायचं, गरज असेल तर वाढवतील.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
चे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.